मंडळी, केदार शिंदे जेव्हापासून colors marathi या वाहिनीचे प्रोग्रॅमिंग हेड झाले तेव्हापासून जणू त्यांनी चंगच बांधलाय की नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणायच्या. याचाच एक भाग म्हणून इंद्रायणी ही मालिका काही दिवसापूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. सध्या या मालिकेला प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुख कळे ही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या जोडीला आता चला हवा येऊ द्याचं एक्झिटनंतर केदार शिंदे यांनी कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवीन शो दाखल करण्याची घोषणा केली आहे. पण प्रेक्षकांनी या शोला तीव्र विरोध दर्शवला आहे. कलर्स मराठीकडे स्वतःचा टॉपचा रियालिटी शो असताना फ्लॉप शोची गरज काय असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. तर कलर्स मराठीकडे सगळ्यात जास्त TRP देणारा bigg boss marathi हा टॉपचा शो अजूनही बाकी आहे. दरम्यान आतापर्यंत या शोचे 4 सीझन आले आहेत. हिंदी बिग बॉसची लोकप्रियता पाहता कलर्स मराठीने त्यांचा marathi bigg boss शोसुद्धा सुरू केला. 2018मध्ये पहिल्या सीझनला प्रेक्षकांनी तुफान प्रतिसाद दिला. तर गेल्या वर्षी या कार्यक्रमाचं चौथं सीझन प्रसारित झालं, पण एक वर्ष होऊनही या शोचं पाचवं सीझन न आल्यामुळे प्रेक्षक नाराज आहेत. त्यातच आता केदार शिंदे यांनी वाहिनीची धुरा सांभाळल्यानंतर मराठी बिग बॉसला डच्चू दिला की काय असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. तर हसताय ना हसायलाच पाहिजे या शोमधून ते प्रेक्षकांसमोर मनोरंजनाचे एक नवीन माध्यम घेऊन येत आहेत. पण प्रेक्षकांना आता चला हवा येऊ द्या शोचा कंटाळा आला आहे. पुन्हा तेच दाखवायचे असेल तर वाहिनीला TRP कसा मिळेल असाही प्रश्न काहीजण विचारताना दिसत आहेत. झी मराठीवर आम्ही या शोला नाकारला आणि हा शो आता पुन्हा एकदा कलर्स मराठीवर प्रसारित होत असल्याने आम्ही हा शो बघणार नाही असंही काहीजण म्हणताना दिसत आहेत. तर सगळं काही ओढून ताणून दाखवण्यापेक्षा हा शो न पाहिलेलाच बरं असंही काहीजण टीका करताना दिसत आहेत. तर बिग बॉस मराठीचा एक वेगळासा चाहता वर्ग आहे. बिग बॉससाठी हा चाहता वर्ग कलर्स मराठीवर येत असतो. ही गोष्ट कुठेतरी केदार शिंदे यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि बिग बॉस शो लवकर घेऊन या अशी बरीचशी प्रेक्षक मंडळी सांगताना दिसत आहेत. तर हसताय ना हसायलाच पाहिजे या निलेश साबळेच्या नव्या शोबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि तुम्हीसुद्धा बिग बॉस मराठीचे फॅन आहात का? तुम्ही बिग बॉस मराठीची वाट पाहताय का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.